नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की केळीचं व्यवस्थापन, जे काही आपलं मार्च एप्रिल मे या महिन्यामध्ये केळीचं व्यवस्थापन कसं करायचं. मित्रांनो, या महिन्यामध्ये जर पाहिलं तर दिवसाचं Temperature हे जवळजवळ पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस किंवा चाळीसपर्यंत इथं Temperature जातं. आणि या कंडिशनला जर आपल्या काही शेतकऱ्यांच्या केळ्या एक महिन्याची, दोन महिन्याची, तीन महिन्याची आणि ही जर केळी जर तुम्ही पाहिली तर ही अडीच ते पावणे तीन महिन्याची आज केळी आहे. आणि या दिवसामध्ये केळी पिकाला समस्या काय येतात, ज्या सनबर्निंगच्या, Temperature च्या, उष्णतेच्या, त्यापासून आपलं पीक कसं वाचवायचं, त्याचं पाणी व्यवस्थापन असेल कसं करायचं, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल कसं करायचं, त्याबद्दल माहिती घेऊ. तर मित्रांनो, या समस्येकडे जर पाहिलं तर मार्च एप्रिल मे महिन्यामध्ये उन्हाळा भरपूर असतो. दिवसाचं Temperature जर पाहिलं आपण पस्तीस ते चाळीसपर्यंत असतं. आजचं जर Temperature पाहिलं तुम्ही, आज हा आपला मार्च Temperature लाईव्ह Temperature सदोतीस अडोतीस डिग्री सेल्सिअसमध्ये आहे. आणि यावेळेस जर आपण दिवसा पिकाकडे पाहिलं तर पीक अक्षरशः आपल्याला कोमेजलेलं दिसतं, व्हरपलेलं दिसतं किंवा त्याच्यामध्ये तो टवटवीतपणा आहे तो दिसत नाही. मग याचं कारण म्हणजे जी काही दिवसाचं Temperature त्याचे परिणाम. मग या कंडिशनला जर पाहिलं, आता हे पीक पहा तुम्ही, हे केळीचं पीक जर पाहिलं तर आता अडीच महिन्याचं झालेलं आहे आणि पानं जर तुम्ही दिवसाच्या कंडिशनला बघणार तर पाने हे खाली खालच्या साईडला झुकलेले असतात. प्रत्येक झाडाचं पान हे खालच्या साईडला झुकलेलं असतं आणि त्यामुळे आपलं पीक हे टवटवीत आपल्याला दिसत नाही. याचं कारण म्हणजे काय की केळी पीक किंवा कुठलंही पीक असो त्याच्यामध्ये एक नॅचरली गुणधर्म असतो की जे काही प्रकाश संश्लेषणाची क्रिया होते, फोटोसिंथेसिसची क्रिया असेल, रिस्पिरेशनची क्रिया असेल किंवा ट्रान्सपिरेशनची क्रिया असेल, ही क्रिया पीक हे आपलं प्रकाशापासून करत असतं. आणि त्यावेळेस जास्त जर प्रकाश पडला तर हे पिकं आपलं पान हे खालच्या साईडला झुकलेलं असतं, म्हणजे जे काही पूर्णपणे प्रकाश झोतामध्ये येणार नाही आणि जास्तीचं ट्रान्सपिरेशन होणार नाही. आणि जास्तीचं ट्रान्सपिरेशन जर झालं तर जमिनीतून जास्तीची पाण्याची गरज आपल्या पिकाला लागते. म्हणून आपलं हे कुठल्याही पिकामध्ये असं आपण केळीमध्ये बघतोय तर सगळे पानं तुम्हाला निमुळते झालेले दिसत आहे खालच्या साईडनं, म्हणजे काही पाण्याची बचत आहे ते पीक इथं ॲटोमॅटिकली करत असतं. हाच प्लॉट जर आपण संध्याकाळच्या वेळेस पाहिला तर हे पान आपल्याला असं पूर्णपणे पसरट झालेलं दिसतं, याची पूर्णपणे आपल्याला साईज दिसेल आणि टवटवीत हिरवेगार आपल्याला दिसेल. मग या कंडिशनला आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन करणे खूप महत्त्वाचं असतं. तर या या टायमाला किंवा या वेळेला आपण संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस सूर्य मावळतो किंवा रात्रीच्या वेळेस पाणी देणे योग्य असेल, त्याच्यानंतर सकाळचं जे काही सकाळी नऊ वाजेपर्यंत किंवा दहा वाजेपर्यंत आपलं पाणी व्यवस्थापन झालं पाहिजे. आणि यासोबतच पाणी व्यवस्थापनासोबतच आपल्याला जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, तुमचं कॅल्शियम, झिंक, बोरॉन, मॅग्नेशियम जी काही सूक्ष्म अन्नद्रव्य पिकाला लागत आहेत या कंडिशनला. आता इथं काय होतं की ट्रान्सपिरेशन जास्त झालं, जे काही झाडांना झाडांना आपल्या वनस्पतीमध्ये किंवा झाडामध्ये जो अन्नसाठा तयार केलेला असतो, मग या टेम्परेचरमध्ये जास्त ट्रान्सपिरेशन होत असतं, त्या ट्रान्सपिरेशनच्या मार्फतसुद्धा अन्नद्रव्य जास्तीचं पिकाला लागत असतं. मग या काळातसुद्धा आपलं अन्नद्रव्य व्यवस्थापन, जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य असतील ते आपण वेळोवेळी योग्य वेळी देणे खूप गरजेचं आहे. आणि पाणी व्यवस्थापन तुम्हाला मगाशी सांगितलं आहे की संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस, दिवसाच्या वेळेस पाणी द्यायची इथं गरज नाही, कारण की काय होतं इथं आपल्या पिकाला एक प्रकारचा झटका बसू शकतो. दिवसा तर ते या टेम्परेचरमध्ये त्यांची सगळी जी काही क्रिया असते ती मंदावते, म्हणजे अक्षरशः ती स्टॉप करून घेतात. म्हणून या कंडिशनला आपण पाणी देणे शक्यतो टाळावे, सकाळ संध्याकाळ. किंवा पाण्याचं नियोजन तर तुम्हाला बघायचं असेल तर याच्या आधीही आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे की केळी व्यवस्थापनामध्ये पाणी व्यवस्थापनाचा काय रोल आहे, ते सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर मित्रांनो अशा कंडिशनला मार्च एप्रिल मे महिन्यामध्ये जो काही सनबर्निंगचा आपल्या कुठल्याही पिकाला त्रास होतो आहे, आपण आज केळीचं बघतोय तर त्याचं वॉटर मॅनेजमेंट असेल, वॉट पाणी नियोजन असेल कसं करावं, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल कसं करावं, आणि घाबरून न जाता यावेळेस काय होईल, ज्यावेळेस Temperature वाढेल त्यावेळेस आपल्याला काय होईल, थोडेसे पोंगे वाकडे निघतील, त्याच्यानंतर आपल्या पिकामध्ये हिरवेगारपणा थोडासा कमी होईल, जे काही उष्णतेमुळे घाबरून जाण्यासारखं काही काम नाही. फक्त आपलं पाणी व्यवस्थापन, त्याच्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि एखादं वरतून फवारणीचं नियोजन आपण घेऊ शकतो, जेणेकरून आपले पोंगेसुद्धा चांगल्या प्रकारे सरळ निघतील, पाणीसुद्धा हिरवेगार दिसेल. अर्थातच आपलं पीक जर चांगल्या प्रकारे कंडिशनमध्ये असेल तर आपल्याला याचा फायदा पुढे घड निर्मिती असेल किंवा केळ निर्मिती असेल त्यावेळेस नक्की जाणवू शकेल. म्हणून मित्रांनो या कंडिशनला अशा प्रकारे जर नियोजन केलं तर आपण आपल्या केळी पिकामध्ये चांगल्या प्रकारच्या उत्पादनाची हमी आपल्याला मिळू शकते. तर मित्रांनो माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.